नमस्कार प्रेक्षकांनो, lakshmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये, आजच्या महा एपिसोडमध्ये आपण पाहिलं की कलाने अद्वैतला डिवोर्स दिलेला असतो. तिने स्वतःच्या आत्मसन्मानाला ठेच पोचल्यामुळे घटस्फोट दिलेला असतो. अद्वैतला या गोष्टीची कल्पनाही नसते की रागाच्या भरात त्याने काय केलेलं असतं. यानंतर कला वेळ असते ती सरोजला उत्तर देण्याची. सरोजला देखील तिने सडेतोड उत्तर दिलेलं असतं. माझं लग्न देवा ब्राह्मणांच्या साक्षीनं झालेलं आहे, त्यामुळे कुणीही मला असं म्हणू नये की मी या घरामध्ये फसून आलेले आहे किंवा माझ्या मुलाची फसवणूक झालेली आहे. या सर्व गोष्टींचा खुलासा मी चांदेकरला दिलेला आहे आणि याबाबत आबांना देखील सर्व काही माहिती आहे असं म्हणत कलाने चांदेकरांचं घर सोडण्यासाठी निघालेले असते. आणि हे सर्व बोलून झाल्यानंतर कला म्हणत असते की चल गुंड्या इथून. चल गुंड्या म्हटल्यानंतर कला खूप रडत असते. अक्षरशः आता वेळ असते ती चांदेकरांचं घर कायमचं सोडण्याची. अगदी मन हे लावून टाकणारा हा प्रसंग असतो प्रेक्षकांनो, परंतु कला रडत रडतच जात असते. आबांना या गोष्टीचं इतकं वाईट वाटतं, इतकं वाईट वाटतं की आबा अक्षरशः रडत रडत कलाला हात जोडून म्हणतात, अगं कला प्लीज तू जाऊ नको, प्लीज तू थांब ना. यानंतर कला आबांचा हात हातात घेते आणि त्यांना म्हणते की प्लीज आबा, तुम्ही माझ्यापेक्षा वयाने मोठे आहात, तुमचा मान राखणं हे माझं कर्तव्य आहे, परंतु यावेळेस नाही आबा, माझ्या आत्मसन्मानाला ठेच पोचलेली आहे आणि मी या घरामध्ये कोणत्या आशेवर राहू? आता तर ज्या गोष्टीसाठी मी या घरामध्ये राहते ती गोष्टच आता माझ्या हातातून निघून गेलेली आहे. माझं आणि चांदेकरचं नातं आता काय राहिलेलं आहे? कोणत्या अधिकाराने मी या घरामध्ये राहू? आतापर्यंत मी सर्व अपमान, मान सन्मान सगळं काही सहन केलं. माझ्या माहेरच्या आईबाबांप्रमाणे मी या घरामध्ये सगळ्यांची काळजी घेतली आबा, पण यापुढे मला होणार नाही. प्लीज यावेळेला आत्तापर्यंत मी प्रत्येक गोष्टीचा तुमच्या शब्दांना मान दिलेला आहे असं ती आबांना समजावून सांगत असते आणि खूप रडत असते. आबांना ती म्हणते की आबा, यापुढे मला तुमचा शब्द राखता येणार नाही आहे, प्लीज मला माफ करा. यावेळेस मात्र मी काही तुमचं ऐकू शकत नाही, खरंच मला माफ करा, कारण मी खूप हर्ट झाले आहे आबा. इतकं सगळं करून जर माझ्यावरती ही वेळ येत असेल ना तर सिरियसली तुम्ही मला आता थांबू नका शब्दांमध्ये, प्लीज आबा माझं ऐका असं म्हणत ती आबांना विनंती करत असते आणि म्हणत असते की माझ्या स्वाभिमानापुढे आता कोणतीही गोष्ट येणार नाही, कारण की आत्तापर्यंत घरामध्ये मी फक्त स्वतःला सिद्ध करत आले. माझ्यावरती कुरघोड्या करण्यात आला, मला घरातून बाहेर काढण्याचा खूपदा प्रयत्न करण्यात आला. आबा, मी कसं सहन केले ते मला माहिती आहे, कारण प्रत्येक वेळेस कोणत्याही गोष्टीची पूर्वकल्पना न देता किंवा शहानिशा न करता चांदेकरने माझ्यावरती खूप आरोप केले. या प्रत्येक गोष्टीला मी हसत खेळत सामोरं गेले. माझ्या 100%, अक्षरशः 100% मी सून नाही तर मुलगी म्हणून या घरासाठी दिलं. या घरातल्या सर्वांची मी काळजी घेतली आणि मला आता सर्वांसमोर असं जलील करण्यात आलं, माझे अपमान करण्यात आले. यापुढे प्लीज आबा, मला हे सर्व अपमान सहन होणार नाही.
मला अक्षरशः तुम्ही प्लीज माफ करा आणि राहण्याची विनंती करू नका, मला जाऊ द्या, कोणत्या अधिकाराने मी या घरामध्ये राहू, असं म्हणत ती आबांच्या पाया पडत असते. आबांना देखील तिचं म्हणणं पटलेलं असतं. खरंच या मुलीने आपल्या घरामध्ये येऊन आत्तापर्यंत फक्त दुःखाचे क्षण तिने अनुभवलेले असतात, सुख तिच्या वाट्याला आलेलंच नसतं असं म्हणत आबांनाही समजलेलं असतं. ती आबांना हात जोडून नमस्कार करून आबांच्या चरणस्पर्श घेऊन त्यांचा आशीर्वाद घेत असते आणि त्यावेळी आबांच्या पायावरती तिच्या डोळ्यातलं पाणी पडतं. आबांनाही तिच्या फिलिंग सर्व काही समजतात की नक्की ही मुलगी कोणत्या सिच्युएशनमधून जात आहे आणि रडत रडतच ती जात असते. जात असताना तिला आठवतं की सप्तपदी घेतलेली चांदेकरसोबत तिच्या नावाचं मंगळसूत्र तिने गळ्यामध्ये घातलेलं असतं आणि लक्ष्मीच्या पावलांनी, अगदी लक्ष्मीच्या पावलांनी या घरामध्ये तिने गृहप्रवेश केलेला असतो. परंतु आता तीच लक्ष्मीची पावलं, हा गृहप्रवेश अगदी उलट्या दिशेने सुरू झालेला असतो. घर सोडून जाण्याची वेळ आता हिच्यावरती आलेली असते, ती फक्त सरोजमुळे, कारण सरोजने ही चिठ्ठी सर्वांसमोर वाचून दाखवलेली असते. अद्वैत असा बघत असतो जसं काही हिने मी हिला घटस्फोट मागितला नव्हता तरी हिने दिला, ह्या इगोमध्येच तो तिच्याकडे बघत असतो. तिला आठवतं की जेव्हा लग्न झालं होतं तेव्हा तिचे बाबा म्हणालेले असतात, जा पुरी तू सुखाने नांद आणि या घरातल्या देखील तू आपलंसं करशील याची मला पूर्णपणे कल्पना आहे, असं दिनकररावांनी तिला जेव्हा त्या दोघांचं लग्न झालेलं असतं तेव्हा सांगितलेलं तिला आठवतं. यानंतर ती गुंड्याला चल म्हणते. तिच्या म्हणण्याप्रमाणे आबांचा आशीर्वाद घेऊन ती घराच्या बाहेर पडलेली असते. अद्वैतला खूप वाईट वाटत असतं. तिच्या मागोमाग गुंड्या म्हणजेच काजल देखील धावत धावत गेलेली असते. यानंतर संगीता आणि दिनकरराव यांनी देखील चांदेकरांचं घर सोडलेलं असतं. ह्या कला या घरातून निघून गेल्यामुळे आबांना कोणत्याही गोष्टीत इंटरेस्ट नसतो आणि अद्वैतला तर पूर्णपणे शुद्ध हरपलेली असते. मी केले ते चूक आहे की बरोबर आहे या गोष्टींचा आता उलगडा त्याला होत असतो.